नमस्कार मंडळी, कसे आहात? तर कोकणामध्ये आता दहा दिवस झाले एवढा पाऊस येतोय की पाऊस थांबायचं नावच घेत नाही, वारा आणि पाऊस आहे. तर आज मी तुम्हाला पावसाळा स्पेशल म्हणजे कुर्लीचा रस्सा दाखवणार आहे. असा पाऊस असल्यामुळे तर कुर्ली आता खूप भेटलेले आहेत आणि आज तुम्हाला मी कुर्लीचा रस्सा दाखवणार. कुर्ली म्हणजे खेकडे, तर खेकड्यांचा रस्सा दाखवणार आहे तुम्हाला. तर आता हे बघा, मस्त असे खेकडे पकडून आणलेले आहेत. तर पाऊस पडला आणि जरा पाणी भरलं की खेकडे असे मस्त असे भेटले जातात फ्रेश. आणि हे खेकडे खाण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही आहे. खूप छान लागतात खेकडे. आणि असे जिवंतच खेकड्यांचा जो रस्सा असतो ना तो खायला पाहिजे, नाहीतर मग ती एकदा कुर्ली जर मेली तर त्याला वास येतो आणि ती खेकडे एवढे छान लागत नाही आणि खायला पण ते चांगले नाही. तर असे जिवंत असताना असे मग त्याच टायमाला क खेकडे घेतो आम्ही आणि मग ते तोडतो आणि लगेच त्याचा रस्सा करतो. बघा मस्त अशी जिवंत केवढी मोठी आहेत बघा. तर असे आम्ही खेकडे आता घेतलेले आहेत आणि आता हे मी त्यांच्याकडूनच मोठे डेंगे जे आहेत ते तोडून घेतले आहेत, कारण हे मला जमत नाही आणि छोटे डेंगे मी स्वतः तोडलेले आहेत. आणि आता हे मी सगळं साफ करून तुम्हाला दाखवते खेकडे. तर असं हे साफ करायचं एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे, काही अवघड नाही आहे. तर पोटाकडे जी काही घाण असते ती सगळी काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, आणि हे वरचं कवच असतं त्याच्या बाजूला ना दोन्ही बाजूला असं पिवळसर जरासं असणार, काळसर असेल तर घ्यायचं नाही काळा कलरचं, आणि पिवळसर असं बघा हे पिवळसर आहे, तर हे असं घ्यायचं आपल्याला आहे, कारण त्याला चव खूप छान असते. तर आता हे खेकडे मी सगळे साफ करून घेते. तर हे बघा असं क पाठीमागे असं कवच तो काढून घ्यायचा, नंतर हे छोटे छोटे ढेंगे आहेत ते काढून घ्यायचे. हे बघा, आणि ह्या ढेंग्यांचा ना छोट्या ढेंग्यांचा रस काढायचा आहे, कारण ह्यालाच चव असते, ह्याच्यामुळेच खेकड्यांना चव येते रस्स्याला. तर आता हे सगळं मी बघा असं ओपन करून घ्यायचं एका साईडनी. आणि हे बघा हे बाजूचं जे असं सगळं काढून घ्यायचं, मध्ये काही पोटामध्ये जर घाण वगैरे असेल ती काढायची आणि वरच्या कवचाला असे बघा हे पिवळसर दिसतंय तुम्हाला, तसं ते काढून घ्यायचं आहे. तर असं तर असे मी हे सगळे खेकडे साफ करून घेते. साफ करून झाल्यानंतर आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे. तर तीन चार पाण्याने मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि जे पोटाकडचे जे भाग आहेत त्याचे दोन दोन भाग केलेले आहेत मी हाताने तोडूनच. तर असं हे साफ करून घेतले. आता हे झालेले आहेत, हे असे अख्खेच घालायचे आहे. आणि हे आहे ढेंग्याचे भाग, जे छोटे छोटे ढेंगे होते त्याचा आपला रस काढायचा. आणि हा जो पिवळसर भाग मी तुम्हाला दाखवला होता तो काढून तर तोही स्वच्छ धुवून घेतला. सगळं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे छोटे ढेंगे आहेत ते मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचा रस काढून घ्यायचा आहे. तर आता हे मी पहिल्यांदा असं करून घेते, त्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे. परत ह्याच्यानंतर एकदा परत मिक्सरला लावून ह्याला आपण वाटून घ्यायचं आणि पाणी म्हणजे त्याचा सगळाच चोथा असा बारीक होऊन जातो आणि चांगला रस ना आपल्याला भेटला जातो. ह्याच्यात पाणी घालून घालून याचा रस काढून घ्यायचा आहे. जर अख्खे वगैरे असेल तर हे मिक्सरला परत आपल्याला भरडून घ्यायचे आहे. तर आता हे मी चांगलं असं एकदा बारीक करून घेतलेलं आहे आणि हे सगळं त्याच्यात पाणी घालून घालून याचा रस मी चांगला काढून घेते. आता हे एक दोन वेळा असं पाणी घालून आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे. तर वरती बघा हे सगळं असं चोथा निघालेला आहे, हा टाकून द्यायचा आहे. आणि हा जो रस आहे तो एकदा ढवळून घ्यायचा आहे आणि साईडला ठेवून द्यायचा आहे. म्हणजे ना व्यवस्थित जेव्हा आपण हा रस घालताना फटकन घालायचा नाही आहे, हळूहळू घालायचा आहे, नाहीतर फटकन त्याच्याचं खाली जर काही गाळ राहिला असेल ना तर तो आपल्या रस्सामध्ये जाऊ शकतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला नंतर दाखवते. तर आता मी रस काढून घेतलेला आहे. आता मी याचं वाटण करून घेते. तर वाटणासाठी मी लसूण आणि आलं घेतलेलं आहे आधी. तर कढईमध्ये तेल घातलं आणि लसूण आणि आलं थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तीन कांदे मी असे उभे चिरून घेतले, मोठे असेल तर दोन घाला आणि तेही व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हा पूर्ण अख्खा नारळ घेतलेला आहे मोठा, तर तो मी किसून घेतलेला आहे. आणि हा सगळा कांदा आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर मेन तुम्हाला सांगते, कुर्लीचा जो रस्सा असतो ना तो आपण ज्या दिवशी करतो ना त्या दिवशी पूर्ण दिवसातच खायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी हा शिळा खायला नाही पाहिजे, कारण त्याने आपल्याला त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे शक्यतो जेव्हा आपण खेकडे वगैरे करणार ना, जे असे काळे खेकडे भेटतात जे पावसामध्ये, तर ते तुम्ही त्याच दिवशी पूर्ण दिवसात खाऊ शकता, दुसऱ्या दिवशी खाऊ नका. आता मी ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे आणि खडे मसाल्यामध्ये एक चमचा धने घेतलेले, तीन चार लवंगा, चार पाच काळी मिरी, दालचिनी दोन तीन तुकडे आणि एक अर्धा चमचा खसखस घातलेले. तर हे सगळं असं घातलं, थोडीशी कोथिंबीर. हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तेजपत्ता घातलेला आहे दोन आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे बारीक. तर आता मी वाटणही करून घेतलेलं आहे. आता मी एक मोठं टोप घेतले पातेलं, त्याच्यामध्ये ते गॅसवर ठेवलेलं आहे, ते गरम करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धी वाटीभर मी तेल घेतलेलं आहे, कारण मी हे जास्त क्वांटिटीमध्ये करते, त्याच्यामुळे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे तेल. तुम्ही पाहिजे तर कमी माणसांसाठी करत असाल तर दोन तीन चमचे तेल घेतलं तरी चालेल. आता कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा मी घातलेला एक कांदा बारीक चिरून तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे, ती व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी दोन तीन चार चमचे malvani मसाला घेतला आहे, एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. तर मी हे सगळे मसाले घालते. malvani मसाला थोडासा मी एक चमचा बाजूला ठेवलेला आहे, जर तिखट कमी असेल तर नंतर मी परत घालणार आहे. तर मसाला थोडासा परतून घ्यायचा आहे. malvani मसाला तर भाजकाच असतो, त्याच्यामुळे जास्त परतायची गरज नाही आहे. पण मी याच्यात लाल तिखट घातलेलं आहे आणि काश्मीरी मिरची पावडर घातली म्हणून थोडीशी परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. तर मग खोबऱ्याचं क्वांटिटी जास्त होती, त्याच्यामुळे मी एकदा पहिलं वाटून घेतलं होतं आणि दुसरं क्वांटिटीमध्ये वाटलेलं थोडंसं घातले आणि दोन तीन चमचे मी वाटण बाजूला ठेवून दिले, कारण मी नंतर ते वरून थोडंसं घालणार आहे. तर तुम्हाला मी आधी दाखवते. तर मी एवढं घातलेलं आहे वाटण, जेवढं मी खोबरं घेतलं तेवढंच मी वाटण वापरले, कारण चांगलं हे दहा पंधरा माणसांना आरामशीर पुरू शकतं. आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता वाटण परतून झालं की याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या, खूप छान टेस्ट लागते. आणि थोडंसं आपल्याला मसाला मगाशी बाजूला मी ठेवलेला आहे तो घातलेला आहे मी malvani मसाला. तुम्हाला जर तुम्ही तिखट जास्त खात असाल तर तुम्ही तिखट थोडं अजून वापरू शकता. आता हे थोडंसं वाटण मी व्यवस्थित एकदा परतून घेते. तर आता हे वाटण व्यवस्थित परतून घेतले, वाटणाला चांगला रंगही आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालायचे खेकडे. तर ते खेकडे सगळे घालून घ्यायचे. मस्त असे खेकडे आहेत, तोंडाला असं पाणी जाण्याचा रस्सा बोलाल ना तर एक नंबर होतो. सर्दी खोकल्यासाठी तर अतिउत्तम आहे. तर नक्की पावसात जर खेकडे असे कुर्ली भेटले तर नक्की खा. आणि आता हे असं मी वाटण आणि सगळे खेकड्यांना मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मगाशी जे पिवळं भाग काढून ठेवलं होतं साईडला ते सुद्धा मी घालून घेतलेलं आहे. आता त्याला झाकण लावून ना पाच मिनटं किंवा सहा मिनटं सात मिनटं अशी वाफ काढून घ्यायची, कारण या खेकड्याला थोडं थोडं पाणी सुटतच राहतं, त्याच्यामुळे या पाण्यामध्ये थोडे खेकडे हे शिजलेच जातात. तर पाच सहा मिनिटांनी झाकण काढून मी हे व्यवस्थित एकदा ढवळून घेते आणि मग आपण याच्यात पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज के कळला जातो पाण्याचा. तर आता हे व्यवस्थित मी एकदा ढवळून दे, बघा जरासुद्धा करपलेलं नाही आहे, तर याला चांगलं असं पाणी सुटलेलं आहे. आता मी हे व्यवस्थित सगळं परतून घेतलेलं आहे. चव बघायची एकदा, मसाला वगैरे मीठ वगैरे जर कमी असेल तर तुम्ही घालायचं आहे आणि नसेल तर तुम्ही नंतर वरून थोडंसं घातलं तरी चालेल. आता मी हे सगळं जो मगाशी छोटे डेंगे होते त्याचा मी रस काढला, तो आता आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर बघा घालताना असा फटकन घालायचा नाही, खाली बघा असा गाळ असतो, मग तो खाताना कचकच लागू शकतो, त्याच्यामुळे असं हे थोडंसं आहे ते मी खालचा जो गाळ आहे तो मी टाकून दिलेला आहे, तो मी घेतलेला नाही आहे. तर आता मी हा भरपूर प्रमाणात असा रस केला होता, तर मस्त असा आणि खूप छान लागतो रस्सा असा. तर आता हे सगळं असं ढवळून घेते आणि आपल्याला याच्यात थोडंसं अजून पाणी घालावं लागणार आहे, कारण जरा अजून खेकडे शिजायला पाहिजे, तर त्यासाठी पाणी घालावंच लागणार आहे. तर तुम्हाला जर सुकं करायचं असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, ह्याच्यामध्ये शिजवला तरी चालेल. तर आता मी हे पाणी घालून घेते आणि मसाला वगैरे जर कमी असेल तर तुम्ही घालायचं आहे. मीठ घालून घेते आता मी. आता हे झालं पहिले एकदा ढवळून घेते आणि मग आपल्याला मीठ मसाला असेल तर कमी असेल तर घालून घ्यायचं आहे. तर मीठ काय मी घातलेलं नाही, तर मीठ आता मी घालणार आहे. आणि ह्याला ना चांगली उकळी आणायची आहे, तर चांगली दहा मिनटं उकळी आणली तरी मस्त. आता याच्यामध्ये मी कोकम वापरणार आहे, कारण हा एक प्रकारे माशाचाच प्रकार आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडेसे चार पाच कोकम किंवा चार पाच किंवा जास्त जरी घातला तरी काही हरकत नाही, पण मला जास्त आंबट नाही आवडत, त्याच्यामुळे मी चार पाच किंवा पाच सहा तुम्ही कोकम घाला. आणि झाकण लावून आता मी फक्त दोन तीन मिनटं आधी वाफ काढते. ते का दोन तीन मिनटं, तर आता याला बघा असं मी दोन तीन मिनिटांनी वाफ काढणार, कारण हे ना सगळं झाकण ठेवल्यामुळे बाहेर पडू शकतो, त्याच्यामुळे झाकण काढायचं आपल्याला, कारण ह्यालाच ही चव असते, त्याच्यामुळे हे उकळी आल्यानंतर बाहेर आपल्या ता पडू शकतं आणि त्याच्यामुळे चव जाऊ शकते, त्याच्यामुळे हे असंच बॉईल करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर आता हे चांगली ना मी उकळी देणार आहे. बघा असा मस्त असं शिजलेलं आहे. तर आता मी मगाशी जे वाटण काढून ठेवलेलं होतं ते दोन चमचे, दोन तीन चमचे वाटण होतं, ते आता वरून घालायचं आहे. आणि आपल्याला हे बघा हे सगळं मी घालून घेते आणि आपल्याला एकदा ढवळून घ्यायचं आणि पाच मिनटं अजून उकळी द्यायची आणि मग गॅस बंद करायची. थोडीशी कोथिंबीर घालायची वरून. आणि हा रस्सा ना मस्त असा पेल्यामध्ये घेऊन पियायला खूप छान लागतो. आणि पहिल्यांदा जर खेकडे भेटले ना पावसाळ्यात तर नक्की त्याचा रस्सा करून पिया. आणि मी ज्या पद्धतीत केलेला आहे त्या पद्धतीत तुम्ही एकदा नक्की खेकड्याचा रस्सा करून पहा, तुम्हाला रस्सा नक्की आवडेल. आणि हा मालवणी पद्धतीचा कुर्लीचा रस्सा जर तुम्हाला आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.